नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण बघतो आहोत अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे एक्केचाळीस उमेदवार जे निवडून आलेले आहेत ते उमेदवार कोण आहेत, कुठल्या मतदारसंघामधनं ते निवडून आलेले आहेत आणि त्यांना किती मतं मिळाली आहे, किती लीडने ते निवडून आले आणि कुणाला त्यांनी हरवलंय, या सगळ्या गोष्टीचा आढावा, एक्केचाळीस उमेदवारांचा आढावा थोडक्यात घेण्याचा हा प्रयत्न आपण करतो आहोत. चला तर मग सुरुवात करूयात, बघूयात. पहिले आहेत अमळनेर विधानसभा मतदारसंघामधले अनिल भाईदास पाटील. तेहतीस हजार चारशे पस्तीस मतांचं लीड त्यांनी घेतलंय. एक लाख नऊ हजार चारशे पंचेचाळीस मतं त्यांना मिळाली आहे आणि शिरीष हिरालाल चौधरी अपक्ष उमेदवार त्यांचा पराभव त्यांनी केला. पुढचे आहेत सिंदखेड राजा येथून कायंदे मनोज, चार हजार सहाशे पन्नास मतांचं लीड त्यांनी घेतलंय. त्र्याहत्तर हजार चारशे तेरा मतं त्यांना मिळाली आणि राजेंद्र शिंगणे जे शरद पवार गटाचे उमेदवार आहेत त्यांचा पराभव कायंदे यांनी केलेला आहे. पुढील आहेत अमरावती विधानसभा मतदारसंघामधून सुलभा खोडके, पाच हजार चारशे तेरा मतांची लीड त्यांनी घेतली आहे. साठ हजार सत्याऐंशी मतं त्यांना मिळाली आहेत आणि काँग्रेसच्या सुनील देशमुख यांचा पराभव त्यांनी केलेला आहे. पुढील तुमसर विधानसभेमधनं राजू कोरेमोरे, चौसष्ट हजार तीनशे पाच मतांचं लीड त्यांनी घेतलं आहे. एक लाख पस्तीस हजार आठशे तेरा मतं त्यांना मिळाली आहे आणि चरण वाघमारे शरद पवार गटाचे उमेदवार त्यांचा पराभव त्यांनी केलेला आहे. पुढील आहेत अर्जुनी मोरगाव विधानसभेमधनं बडोले सुदाम राजकुमार, सोळा हजार चारशे पंधरा मतांचं लीड त्यांनी घेतलंय. ब्याऐंशी हजार पाचशे सहा मतं त्यांना मिळाली आणि काँग्रेसच्या दिलीप बनसोड यांचा पराभव त्यांनी केलेला आहे. पुढील आहेत अहेरी विधानसभा मतदारसंघामधनं धर्मराव बाबा आत्राम हे सोळा हजार आठशे चौदा मतांच्या लीडने विजयी झालेले आहेत. चोपन्न हजार दोनशे सहा मतं त्यांना मिळाली आहे आणि अंबरीश राव आत्राम यांचा पराभव त्यांनी केला. शिवाय त्यांच्या कन्या भाग्यश्री आत्राम या शरद पवार गटाकडनं होत्या, त्या तिसऱ्या क्रमांकावर फेकल्या गेलेल्या आहेत. तर पुढील आहेत पुसद विधानसभेमधनं इंद्रनील नाईक हे विजयी झाल्यात. तब्बल नव्वद हजार सातशे एकोणसत्तर मतांचं लीड त्यांनी घेतलं आणि बारा एक लाख सत्तावीस हजार नऊशे चौसष्ट मतं त्यांना मिळाले. शरद पवारांच्या शरद मैंद यांचा पराभव त्यांनी केलेला आहे. पुढील आहेत लोहा विधानसभा मतदारसंघ, यामध्ये प्रतापराव पाटील चिखलीकर हे विजयी झालेले आहेत. दहा हजार एक लाख दहा हजार नऊशे त्र्याहत्तर मतांचं लीड त्यांना मिळालं आहे आणि बहात्तर हजार सातशे पन्नास मतं त्यांनी घेतलेले आहेत. तर उद्धव ठाकरेंच्या एकनाथ पवार यांचा त्यांनी पराभव केलेला आहे. पुढील आहेत वसमत विधानसभा मतदारसंघामधनं चंद्रकांत आलीस राजाभैया रामकांत नवघरे चंद्रकांत नवघरे हे विजयी झालेले आहेत. एकोणतीस हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी मतांचं लीड त्यांना मिळालं आहे. एक लाख सात हजार सहाशे पंचावन्न मतं त्यांनी घेतले आहेत. तर दांडेगावकर जयप्रकाश यांचा पराभव झालाय. शरद पवार गटाचे ते उमेदवार होते. पुढील आहेत पाथरी विधानसभेमधनं राजेश विटेकर हे विजयी झालेले आहेत. तेरा हजार दोनशे चौवेचाळीस मतांचं लीड त्यांना होतं आणि त्र्याऐंशी हजार सातशे सदुसष्ट मतं त्यांनी मिळवली आहेत. सुरेश वरपुडकर जे काँग्रेसचे उमेदवार होते त्यांचा पराभव त्यांनी केलेला आहे. पुढील आहेत कळवण विधानसभा मतदारसंघामधनं नितीन भाऊ पवार हे आठ हजार चारशे बत्तीस मतांचं लीड त्यांनी घेतलेलं आहे. एक लाख एकोणावीस हजार एकशे एक्क्याण्णव मतं त्यांना मिळाली आहेत आणि गावित जीवा पांडू यांचा पराभव झाला आहे. कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाचे ते उमेदवार होते. पुढील आहेत येवला विधानसभा मतदारसंघामधनं छगन भुजबळ हे विजयी झालेले आहेत. सव्वीस हजार चारशे मतांचं लीड त्यांनी घेतलं आहे. एक लाख पस्तीस हजार तेवीस मतं त्यांना मिळाली आहे आणि शरद पवारांचे माणिकराव शिंदे यांचा पराभव त्यांनी केलेला आहे. पुढील आहेत सिन्नर विधानसभा मतदारसंघामधनं ॲडव्होकेट कोकाटे माणिकराव शिवाजी हे विजयी झाले. चाळीस हजार आठशे चौऱ्याऐंशी मतांचं लीड त्यांनी घेतलं आहे. एक लाख अडतीस हजार पाचशे पासष्ट मतं त्यांना मिळाली आहे. तर उदय पुंजाजी सांगळे शरद पवारांचे उमेदवार त्यांचा पराभव त्यांनी केलेला आहे. पुढील आहेत निफाड विधानसभा मतदारसंघ. बनकर दिलीपराव शंकरराव हे विजयी झालेले आहेत. एकोणतीस हजार दोनशे एकोणचाळीस मतांचं लीड त्यांनी घेतलंय. एक लाख वीस हजार दोनशे त्रेपन्न मतं त्यांना मिळाल्यात आणि अनिल कदम ठाकरेंचे उमेदवार यांचा पराभव त्यांनी केलेला आहे. पुढील दिंडोरी विधानसभा मतदारसंघामधनं नरहरी झिरवळ हे विजयी झालेले आहेत. चौवेचाळीस हजार चारशे तीन मतांचं लीड त्यांनी घेतलेलं आहे आणि एक लाख अडतीस हजार सहाशे बावीस मतं त्यांना मिळाली आहेत. तर शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीच्या चोरसकर सुनीता रामदास यांचा पराभव नरहरी झिरवळांनी केलेला आहे. तर पुढील आहेत देवळाली विधानसभा मतदारसंघामधनं सरोज अहिरे ह्या विजयी झालेल्या आहेत. चाळीस हजार सहाशे एकोणऐंशी मतांचं लीड त्यांचं आहे आणि एक्क्याऐंशी हजार सहाशे त्र्याऐंशी मतं त्यांना मिळालेली आहेत. तर डॉक्टर अहिरराव राजश्री यांचा पराभव, शिवसेनेच्या उमेदवार यांचा पराभव सरोज आहिर यांनी केलेला आहे. तर पुढील आहेत इगतपुरी विधानसभा मतदारसंघामधनं खोसकर हिरामन भिका हे विजयी झालेले आहेत. शहाऐंशी हजार पाचशे एक्क्याऐंशी मतांचं लीड त्यांना मिळालेलं आहे. एक लाख सतरा हजार पाचशे पंच्याहत्तर मतं त्यांनी घेतलेली आहेत. तर लकी भाऊ भिका जाधव काँग्रेसचे उमेदवार यांचा पराभव त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. पुढील आहेत शहापूर विधानसभा मतदारसंघामधनं दौलत दरोडा हे विजयी झालेले आहेत. एक हजार सहाशे बहात्तर मतांचं लीड त्यांना मिळालेलं आहे आणि त्र्याहत्तर हजार एक्क्याऐंशी मतं त्यांनी मिळवलेली आहेत. तर त्यांनी शरद पवारांच्या बरोरा पांडुरंग बरोरा यांचा पराभव केलेला आहे शहापूरमधनं. पुढील आहेत अणुशक्तीनगर विधानसभा मतदारसंघ, सना मलिक ज्या तीन हजार तीनशे अठ्याहत्तर मतांचं लीड त्यांनी मिळवलं आणि एकोणपन्नास हजार तीनशे एक्केचाळीस मतं त्यांनी घेतली. शरद पवारांचे फहाद अहमद यांचा पराभव त्यांनी केला आणि त्या सना मलिक ह्या विजयी झाल्या. पुढील आहेत श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघ, आदिती तटकरे या विजयी झालेल्या आहेत. ब्याऐंशी हजार सातशे अठ्ठ्याण्णव मतांचं लीड त्यांना मिळालं आहे. एक लाख सोळा हजार पन्नास मतं त्यांनी घेतलेली आहे. तर शरद पवारांचे अनिल नवगणे यांचा पराभव आदिती तटकरे यांनी केलेला आहे. पुढील आहेत आंबेगाव विधानसभा मतदारसंघामधनं दिलीप वळसे पाटील हे विजयी झाल्यात. अटीतटीची लढत झाली आहे. एक हजार पाचशे तेवीस मतांचं लीड त्यांना मिळालं आहे. एक लाख सहा हजार आठशे अठ्ठ्याऐंशी मतं त्यांनी घेतली आहे. तर जय देवदत्त निकम शरद पवारांचे उमेदवार यांचा पराभव त्यांनी केलेला आहे. तर पुढील आहेत शिरूर विधानसभा मतदारसंघामधनं ज्ञानेश्वर माऊली आबा काटके हे विजयी झालेले आहेत. चौऱ्याहत्तर हजार पाचशे पन्नास मतं त्यांनी त्यां मतांचं त्यांचं लीड आहे. तर एक लाख ब्याण्णव हजार दोनशे एक्क्याऐंशी मतं त्यांना मिळाली आहेत. तर अशोक पवार शरद पवारांचे उमेदवार यांचा पराभव त्यांनी यावेळेस केलेला आहे. पुढील आहेत इंदापूर विधानसभा मतदारसंघ. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या लढतीकडे लागलं होतं. हर्षवर्धन पाटील पुन्हा एकदा पराभूत झाल्यात. दत्तात्रय विठोबा भरणे हे अजितदादांचे उमेदवार आहेत. एकोणावीस हजार चारशे दहा मतांचं लीड त्यांनी घेतलं आहे. एक लाख सतरा हजार दोनशे छत्तीस मतं त्यांना मिळालेली आहे. तर हर्षवर्धन पाटील जे शरद पवारांचे उमेदवार आहे त्यांचा पराभव इंदापूरमध्ये झालेला आहे. पुढील बारामती विधानसभा मतदारसंघामधनं स्वतः अजित पवार विजयी झालेले आहेत.
लाखांच्या वरती लीड ते दरवेळेस घेत असतात, तोच विक्रम त्यांनी यावेळेस कायम ठेवला. एक लाख आठ आठशे नव्याण्णव मतांचं लीड त्यांनी घेतलेलं आहे आणि एक लाख एक्क्याऐंशी हजार एकशे बत्तीस मतं त्यांना मिळालेली आहे. तर युगेंद्र पवार शरद पवारांचे उमेदवार यांचा पराभव त्यांनी केलेला आहे. पुढील भोर विधानसभा मतदारसंघामधनं शंकर हिरामन मांडेकर हे विजयी झालेले आहेत. एकोणावीस हजार सहाशे अडतीस मतांचं लीड त्यांनी घेतलं आहे. एक लाख सव्वीस हजार चारशे पंचावन्न मतं त्यांना मिळाली आहेत. तर संग्राम थोपटे काँग्रेसचे उमेदवार यांचा पराभव त्यांनी केला. पुढील आहेत मावळ विधानसभा मतदारसंघामधनं सुनील शंकरराव शेळके हे विजयी झाले आहेत. एक लाख आठ हजार पाचशे पासष्ट मतं त्यांनी घेतली आहे. तर एक लाख एक्क्याण्णव एक लाख आठ हजार पाचशे पासष्ट मतांचं त्यांचं लीड आहे. तर एक लाख एक्क्याण्णव हजार दोनशे पंचावन्न मतं त्यांनी घेतली आहे. तर बापू भेगडे जे अपक्ष उमेदवार होते त्यांचा पराभव या ठिकाणी झाला आहे. रवींद्र वाकचौरे भीमसेनेचे होते, त्यांचा देखील पराभव झाला आहे. पुढील आहेत पिंपरी विधानसभा मतदारसंघामधनं अण्णा बनसोडे हे विजयी झाले आहेत. छत्तीस हजार सहाशे चौसष्ट मतांचं लीड त्यांनी घेतलं आहे. एक लाख नऊ हजार दोनशे एकोणचाळीस मतं त्यांना मिळाली आहे. तर शरद पवारांच्या उमेदवार सुलक्षणा शिलवंत यांचा पराभव या ठिकाणी झालेला आहे. पुढील आहेत हडपसर विधानसभा मतदारसंघामधून चेतन तुपे हे विजयी झाल्यात. सात हजार एकशे बावीस मतांचं त्यांचं लीड आहे आणि एक लाख चौतीस हजार आठशे दहा मतं त्यांना मिळाली आहे. शरद पवारांचे प्रशांत सुदाम जगताप यांचा पराभव त्यांनी केलेला आहे. पुढील आहेत अकोले विधानसभा मतदारसंघ, किरण लहामटे हे विजयी झालेले आहेत. पाच हजार पाचशे छप्पन्न मतांचं त्यांचं लीड आहे. तर त्र्याहत्तर हजार नऊशे अठ्ठावन्न मतं त्यांना मिळाली आहे. अमित अशोक भांगरे शरद पवारांचे उमेदवार यांचा पराभव त्यांनी केलेला आहे. पुढील आहेत कोपरगाव विधानसभा मतदारसंघामधनं आशुतोष काळे हे विजयी झाल्यात. एक लाख चोवीस हजार सहाशे चोवीस मतांचं लीड त्यांनी घेतलं आहे. तर एक लाख एकसष्ट हजार एकशे सत्तेचाळीस मतं त्यांना मिळालेली आहे. तर शरद पवारांचे संदीप वरपे यांचा पराभव झालेला आहे. पुढील आहेत पारनेर विधानसभा मतदारसंघ, काशीनाथ दातेसर हे विजयी झालेले आहेत. एक हजार पाचशे सव्वीस मतांचं लीड त्यांना मिळालं आहे. एक लाख तेरा हजार सहाशे तीस मतं त्यांनी घेतले आहेत आणि शरद पवार गटाच्या उमेदवार राणी लंके यांचा पराभव त्यांनी केलेला आहे.
पुढील आहेत अहमदनगर शहर विधानसभा मतदारसंघ. संग्राम जगताप हे विजयी झालेले आहेत. एकोणचाळीस हजार सहाशे अठरा मतांचं त्यांचं लीड आहे. एक लाख अठरा हजार सहाशे छत्तीस मतं त्यांना मिळाली आहे. तर अभिषेक कळमकर शरद पवारांचे उमेदवार त्यांचा पराभव त्यांनी केलेला आहे. पुढील आहेत गेवराई विधानसभा मतदारसंघामधनं विजयसिंह पंडित हे विजयी झालेले आहेत. बेचाळीस हजार तीनशे नव्वद मतांचं लीड त्यांनी घेतलं आहे. एक लाख सोळा हजार एकशे एक्केचाळीस मतं त्यांना मिळाली आहेत. तर बदामराव पंडित यांचा पराभव झाला. उद्धव ठाकरे गटाचे ते उमेदवार होते. लक्ष्मण पवार जे भाजप सोडून अपक्ष लढले ते देखील पराभूत झालेले आहेत. पुढील आहेत माजलगाव विधानसभा मतदारसंघामधनं प्रकाश सोळंके हे विजयी झालेले आहेत. पाच हजार आठशे नव्याण्णव मतांचं लीड त्यांनी घेतलंय. सहासष्ट हजार नऊ मतं त्यांना मिळाली आहे. तर शरद पवारांचे मोहन जगताप यांचा पराभव झालेला आहे. या ठिकाणी असंख्य उमेदवार देखील लढत होते. पुढील आहेत परळी विधानसभा मतदारसंघ. महाराष्ट्रात यावेळेस सर्वाधिक लीड राखण्याचा पराक्रम धनंजय मुंडे यांनी केलाय. एक लाख चाळीस हजार दोनशे चोवीस मतांचं भरघोस असं त्यांचं लीड आहे आणि एक लाख चौऱ्याण्णव हजार आठशे एकोणनव्वद मतं त्यांना मिळाली आहे. तर शरद पवारांचे राजेसाहेब देशमुख हे पराभूत झालेले आहेत परळीमधून. पुढील आहेत अहमदपूर विधानसभा मतदारसंघ. बाबासाहेब पाटील हे विजयी झालेले आहेत. एकतीस हजार सहाशे एकोणसत्तर मतांचं त्यांचं लीड आहे. शहाण्णव हजार नऊशे पाच मतं त्यांनी मिळवले आहेत. तर जाधव विनायकराव पराभूत झाल्यात. शरद पवार गटाचे ते उमेदवार होते. पुढील आहेत उदगीर विधानसभा मतदारसंघ. संजय बनसोडे तब्बल त्र्याण्णव हजार दोनशे चौदा मतांचं लीड त्यांनी घेतलंय. एक लाख बावन्न हजार अडोतीस मतं त्यांना मिळाले आहेत. तर शरद पवारांचे सुधाकर भालेराव हे पराभूत झालेले आहेत. पुढे आहेत फलटण विधानसभा मतदारसंघामधून सचिन पाटील विजयी झालेले आहेत. सतरा हजार शेहेचाळीस मतं आणि त्याचं लीड त्यांनी घेतलंय. तर एक लाख एकोणावीस हजार दोनशे सत्याऐंशी मतं त्यांना मिळालेली आहे. तर चव्हाण प्रल्हाद शरद पवारांचे उमेदवार यांचा पराभव त्यांनी केलेला आहे. पुढील आहेत वाई विधानसभा मतदारसंघ. मकरंद लक्ष्मणराव जाधव पाटील हे विजयी झालेले आहेत. एकसष्ट हजार तीनशे ब्याण्णव मतांचं लीड त्यांनी घेतलंय. एक लाख चाळीस हजार नऊशे एकाहत्तर मतं त्यांना मिळाले आहेत. तर अरुणादेवी शशिकांत पिसाळ शरद पवारांच्या उमेदवार यांचा पराभव त्यांनी केलेला आहे. पुढील चिपळूण विधानसभा मतदारसंघ, शेखर गोविंदराव निकम हे विजयी झालेले आहेत. सहा हजार आठशे सदुसष्ट मतांचं त्यांचं लीड आहे. शहाण्णव हजार पाचशे पंचावन्न मतं त्यांनी घेतलेली आहे. तर प्रशांत बबन यादव यांचा पराभव झाला आहे, ते शरद पवारांचे उमेदवार होते. आणि शेवटचे आहेत, या जागेवर पवारांनी मोठा डाव खेळलेला होता आणि ही जागा हसन मुश्रीफ यांनी आपल्याकडे कायम ठेवलेली आहे. अकरा हजार पाचशे एक्क्याऐंशी मतांचं त्यांचं लीड आहे. एक लाख पंचेचाळीस हजार दोनशे एकोणसत्तर मतं त्यांना मिळाली आहे. तर समरजित सिंग घाटगे यांचा पराभव झालेला आहे कागलमधनं. कागलकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं होतं. तर अशा पद्धतीचे एक्केचाळीस उमेदवार हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे निवडून आलेले आहेत आणि हे एक्केचाळीस उमेदवारांची ही संपूर्ण माहिती आम्ही तुमच्यासमोर ठेवलेली आहे. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.